अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
नमस्कार. सर्वप्रथम मी सन्माननीय सगळ्यांचे आमचे लाडके नारायणराव राणे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त मी साहेबांना शुभेच्छा देतोय. आपल्या या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की राणे साहेबांनी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते प्रचंड घडवलेत आणि घडवत आहेत. तर इतक्या त्यांच्या या 75 वय राणे साहेबांचं झालं आहे. मला वाटतं त्यांच्या या वयातसुद्धा ते एवढे काम करतायत, ते बघून माझ्यासारख्या एका व्यक्तीला प्रचंड ताकद येते, एनर्जी येते. त्यामुळे राणे साहेबांसारखं नेतृत्व होणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि राणे साहेबांनी एवढी 10 पदं आयुष्यामध्ये भोगलीत, त्या प्रत्येक पदाला त्यांनी सन्मान दिला. आणि आम्ही स्वतः, मी 20 वर्ष राणे साहेबांना बघतोय. आज राणे साहेबांच्या राजकीय जीवनात मला वाटतं 40 वर्ष झाली असतील, त्याच्यातली 20 वर्ष मी स्वतःच्या डोळ्याने बघतोय. तर अशा प्रकारचा व्यक्ती होणं खूप कठीण आहे, कारण राजकारणामध्ये खूप गोष्टी पाहिल्या जातात, परंतु राणे साहेबांनी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोकणासाठी जे केलं आहे, कोकणासाठी जे प्रयत्न केलेत ते आगळे वेगळे आहेत. मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु राणे साहेबां यांच्यावर बोलण्यासाठी मला वाटतं 1-2 नाही तर कमीत कमी 1 महिना लागेल त्यांच्यावर. ते एवढं त्यांनी आयुष्यामध्ये कोकणासाठी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. मला वाटतं राणे साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त आणि इलेक्शनसुद्धा आलं आहे, तर त्यांना गिफ्ट म्हणून आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, आमची कोकणी जनता त्यांना नक्कीच खासदार बनवून पाठवतील एवढी मला आशा आहे. मी राणे साहेबांना खूप शुभेच्छा मनापासून देतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.